सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सकाळीच तुम्हाला होमगार्डबद्दल इन्फॉर्मेशन दिलेली होती आणि होमगार्डसाठी जे काही नऊ हजार सातशे पदांची भरती होती दिनांक सोळा ऑगस्टपासून सुरू होणार म्हणून तुम्हाला सांगितलेली होती. आता ह्या होमगार्डबद्दल सगळी इन्फॉर्मेशन, त्याची अर्हता काय, शैक्षणिक अर्हता काय, त्याचे सिलेक्शन ट्रायल कसे असतात, फॉर्म कसं नोंदवायचे असतात, भत्ता किती आहे, फिजिकल कसं असणार आहे, एकंदरीत सगळंच्या सगळं या व्हिडिओमध्ये असणार आहे. सो व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. सुरुवातीला विनंती करतोय, जे जे विद्यार्थी होमगार्डची तयारी करत असतील त्या विद्यार्थ्यांना सूचना आहे, हा व्हिडिओ सगळीकडे शेअर करा. त्यासोबत सर्वांनी आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुमचा वेळ न घालवता जे काय माहितीपत्रक आलेलं आहे ते पहिला रीड करूयात. होमगार्ड संघटना उद्देश बघा होमगार्डचा, की देशातील जास्तीत जास्त ना नागरिकांना सैनिकी तसेच आपत्कालीन मदत कार्याचे, कायदा व सुव्यवस्था सुरळीत राखण्याचे प्रशिक्षण देऊन जबाबदार व शिस्तप्रिय नागरिक घडविणे हा होमगार्ड संघटनेचा उद्देश आहे. ठीक आहे. आता होमगार्डचे सदस्यत्व, होमगार्ड सदस्याचे कर्तव्य, होमगार्डना देय भत्ते म्हणजे तुमचे पेमेंट, शास्ती काय असते ते, पाच होमगार्डची नोंदणी आणि सहा होमगार्ड सदस्यत्व सदस्यत्वाचे फायदे काय आहेत हे पण तुम्हाला मी सांगणार आहे. आता होमगार्डचे सदस्यत्व हा पहिला मुद्दा आहे. महाराष्ट्रातील होमगार्ड संघटना ही शासन संचलित पूर्णतः म मानसेवी तत्वावर आधारित आहे. मानसेवी तत्वावर म्हणजे माणसाची सेवा करण्याच्या गोष्टीवरती. या संघटनेचे सदस्य होणे म्हणजे कोणत्याही प्रकारची नोकरी अथवा रोजगार नाही आहे. जर तुम्ही या संघटनेचे सदस्य झाला म्हणजे तुम्हाला कोणत्याही प्रकारची नोकरी किंवा रोजगार असा दावा करता येत नाही, लक्षात घ्या. हे सदस्यत्व तीन वर्षाकरता दिले जाते जात असून आपण संघटनेसाठी दिलेल्या सेवेच्या गुणवत्तेवर पुढे तीन तीन वर्षाच्या टप्प्याने वयाच्या अठ्ठावन्न वर्षापर्यंत पुनर्नोंदणी करता येते. दर तीन वर्षाला तुम्हाला पुनर्नोंदणी करावी लागते. म्हणजे पहिला तीन वर्ष झाल्यानंतर तुम्ही जे काय आरक्षण म्हणतोय आपण पाच टक्के होमगार्डचं जे आरक्षण आहे ते आरक्षण तुम्हाला विविध रोजगारामध्ये मिळू शकतं. जसं की पोलीस भरतीमध्ये होमगार्डना आरक्षण आहे त्या पद्धतीने. दुसरा विषय आहे होमगार्डचे सदस्यत्व सदस्यांचे कर्तव्य सांगितले आहेत, म्हणजे तुम्ही काय काम करायचं आहे. होमगार्ड सदस्यांना दररोज कर्तव्य दिले जात नाही हे सगळ्यांनाच माहीत आहे. होमगार्ड कंटिन्यू जॉब नसतो म्हणून इकडं कोणी वळत नाही. ओके. पोलीस दलाच्या मागण्याप्रमाणे कायदा व सुव्यवस्था राखणे कामी पोलीस दलासोबत बंदोबस्त कर्तव्य, आपत्कालीन परिस्थितीमध्ये अग्निशामक विमोचन, परत पूरविमोचन तसेच रोगराई महा महामारी काळात सं संपकाळात प्रशासनास मदत कर्तव्य दिली जातात. अशी जी काही वेगवेगळी घटना घडतात त्यावेळी किंवा मोर्चे, वेगवेगळ्या घटना असतात, दुर्घटना, त्यावेळी होमगार्डने फक्त प्रशासनाला मदत करायची असते, एवढ्या कामी त्यांना बोलवतात. शास्ती बघा, होमगार्ड सदस्यांना दररोज कर्तव्य जा दिले जात नाही, परंतु अत्यावश्यक प्रसंगी बंदोबस्त कर्तव्याकरता विनाकारण अनुपस्थित राहणाऱ्या, कर्तव्यामध्ये कसूर करणाऱ्या, आदेशांचे पालन न करणाऱ्या होमगार्ड सदस्यावर मुंबई होमगार्ड अधिनियम एकोणीसशे सत्तेचाळीस कलम सात एक अन्वये बडतर्फ किंवा रुपये अडीचशे इतका दंड, तीन महिन्याची साधी कैदी कैद अशी शिक्षा करण्याची तरतूद आहे. हे परमनंट वगैरे नाही, पण ह्याला जी शिक्षा आहे तीसुद्धा कडक आहे, एवढं लक्षात ठेवायचं. होमगार्डची नोंदणी बघा, होमगार्ड नोंदणीकरिता कोणत्याही प्रकारचे शुल्क आकारले जात नाही. सदस्यत्व मिळण्याकरिता कोणत्याही इतर मार्गाचा वशिला किंवा लाच अवलंब करू नये. याकरता कोणीही लाच पैसे मागण्या मागणी केल्यास अधीक्षक ला लाचलुचपत प्रतिबंध कार्यालय सातारा किंवा मान्य जिल्हा समादेशक तथा अपर पोलीस अधीक्षक यांच्याशी संपर्क साधावा. म्हणजे काय, जिल्ह्याचे जे प्रमुख असतात त्यांच्याशी तुम्ही संपर्क साधायचा की बाबा मला होमगार्डसाठी ला कामाला लावतो म्हणून एवढी एवढी लाच मागितलेली आहे. ओके, सो सहावा विषय आहे होमगार्ड सदस्याचे फायदे काय आहेत, म्हणजे फायदे काय होणार आहेत. सैनिकी गणवेश परिधान करण्याचा मान व विनाशुल्क सैनिकी प्रशिक्षण. ओके, दुसरा विषय आहे तीन वर्षे सेवा सेवापूर्ण होमगार्डना राज्य पोलीस दल, वन विभाग, अग्निशामक दलामध्ये पाच टक्के आरक्षण, जे मगाशी तुम्हाला बोलतो. तीन डिपार्टमेंटमध्ये यांना पाच टक्के आरक्षण आहे, ते म्हणजे पोलीस दल, वन विभाग आणि अग्निशामक दलामध्ये. तिसरा आहे प्रथमोपचार, अग्निशामक विमोचन यासारख्या विषयांचे प्रशिक्षण घेण्याची संधी. चौथा, गौरवास्पद कामगिरी केल्यास विविध पुरस्कार पदके मिळवण्याची संधी. पाच, स्वतःचे व्यवसाय, शेती इत्यादी सांभाळ सांभाळ देशसेवा करण्याची संधी. नंतर होमगार्ड नोंदणी नियम व अटी बघूयात. आता हे खूप महत्त्वाचं आहे. तुमचं होमगार्ड जर व्हायचं असेल तर नियम आणि नोंदणीची अटी करणं तुम्हाला गरजेचं आहे. एक, होमगार्ड पात्रतेचे निकष बघा की होमगार्डसाठी शैक्षणिक अर्हता, होमगार्डला शिक्षण काय लागतं ते बघूयात आपण. शैक्षणिक पात्रतामध्ये कमीत कमी तुम्ही दहावी पाहिजे, म्हणजे एस एस सी उत्तीर्ण पाहिजे. ब आहे शारीरिक पात्रता बघा, वय तुमचं वीस वर्ष पूर्ण पाहिजे ते पन्नास वर्षाच्या आतमध्ये. उंची आहे पुरुषांकरिता एकशे बासष्ट सेंटीमीटर, महिलांकरिता एकशे पन्नास सेंटीमीटर. छाती आहे फक्त पुरुषांकरता न फुगविता किमान शहात्तर सेंटीमीटर आणि कमीत कमी फुगून पाच सेंटीमीटर फुगणे आवश्यक आहे. ज्याची शहात्तर सेंटीमीटर छाती आहे त्याला पाच सेंटीमीटर एक्सपांड झाली पाहिजे, फुगायला पाहिजे, म्हणजे एक्क्याऐंशी सेंटीमीटरपर्यंत तुम्ही जायला पाहिजे. नंतर आहे शारीरिक सॉरी आवश्यक कागदपत्र बघा, रहिवासी पुरावा, आधार कार्ड, मतदान ओळखपत्र. दोन, शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्र, जसे की तुमचं S S C, H S C, पदवी, उच्च पदवी काय असेल ते सगळी तुम्हाला घेऊन जायचं आहे. जन्मदिनांक दिनांक पुराव्यातील एस एस सी बोर्ड प्रमाणपत्र, शाळा सोडण्याचा दाखला. तुमच्याकडं दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट किंवा शाळा सोडण्याचा दाखला याच्यापैकी एक काहीतरी पाहिजे.
तांत्रिक अर्हता धारण करीत असल्यास तत्सम प्रमाणपत्र, म्हणजे तुम्हाला technically I T I, B T I, diploma वगैरे काय असेल तर तुम्हाला ते तसलं प्रमाणपत्र पाहिजे. खाजगी नोकरी करीत असल्यास मालकाचे ना हरकत प्रमाणपत्र पाहिजे. तुम्ही प्रायव्हेट नोकरी करत असाल तर त्यांचे ना हरकत प्रमाणपत्र तुम्ही घ्यायचं आहे. सहावं आहे तीन महिन्याच्या आतील पोलीस चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र, हे तेवढं जरासं अपडेट करून घ्यावं लागतं लगेच तुम्हाला, लक्षात घ्या. दुसरं आहे शारीरिक क्षमता चाचणी महिलांसाठी आणि पुरुषांसाठी वेगवेगळ्या पद्धतीने आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण टोटल ओव्हरऑल सगळं बघत आहोत. होमगार्डसाठी काय काय लागते ते सगळं तुम्हाला सांगणार, नंतर कोणतीही शंका राहणार नाही. सो शारीरिक क्षमता चाचणी बघा, उमेदवारांना प्रत्येक शारीरिक चाचणी प्रकारात चाळीस टक्के गुण मिळवून पात्र होणे आवश्यक असल्याने एका चाचणीमध्ये अपात्र ठरलेल्या उमेदवाराच्या पुढील चाचणी घेतल्या जाणार नाहीत. प्रत्येक चाचणीकरता तुम्हाला कमीत कमी चाळीस टक्के गुण मिळणं गरजेचं आहे. याला फिजिकल पण असतं. ओके, पुरुष उमेदवारासाठी सांगतो पहिला, सोळाशे मीटर धावणे पाच मिनिट दहा सेकंद किंवा त्यापेक्षा कमी झालं तर वीस मार्क, पाच मिनिट दहापेक्षा आणि पुढं पाच ते पाच मिनिट दहा सेकंद ते पाच मिनिट तीस सेकंदपर्यंत आलं तर अठरा मार्क, पाच मिनिट तीस सेकंद ते पाच मिनिट पन्नास सेकंदमध्ये सोळा मार्क, पाच मिनिट पन्नास सेकंद आणि तिथून ते सहा दहापर्यंत चौदा मार्क, सहा मिनिट दहा सेकंद ते सहा मिनिट तीस सेकंद बारा मार्क, सहा मिनिट तीस सेकंद ते सहा मिनिट पन्नास सेकंद दहा मार्क, सहा मिनिट पन्नास सेकंदपेक्षा म्हणजे सहा मिनिट पन्नास सेकंद ते सात मिनिट दहा सेकंद सहा मार्क आणि सात मिनिट दहा सेकंद ते सात मिनिट तीस सेकंदापर्यंत दोन गुण असतील आणि सात मिनिट तीन सेकंदापेक्षा जास्त असेल तर झिरो मार्क असणार आहे. म्हणजे कमीत कमी पाच दहाच्या जर दरम्यान आला तुम्ही तर तुम्हाला वीसपैकी वीस मार्क, सात दहा सात मिनिट दहा सेकंदाच्या पुढे गेलं टायमिंग तर तुम्ही डिस्क्वालिफाय. हे झालं पुरुषांसाठी. आता महिलांसाठी बघा, आठशे मीटर धावणे आहे, पोलीस भरतीसारखाच विषय आहे. दोन मिनिट पन्नास सेकंद किंवा त्यापेक्षा कमी आला तर पंचवीस गुण आहेत. तिथून पुढं दोन मिनिट पन्नास सेकंदापेक्षा जास्त आणि तीन मिनिटापर्यंत म्हणजे दोन पन्नास ते तीन बावीस गुण, तीन ते तीन दहापर्यंत अठरा गुण, तीन दहा ते तीन वीसपर्यंत चौदा गुण, तीन वीस ते तीन तीसपर्यंत दहा गुण, तीन तीस ते तीन चाळीस सहा गुण, तीस चाळीस ते तीन पन्नास चार गुण, तीन पन्नास ते चारपर्यंत दोन गुण आणि चार मिनिटापेक्षा जास्त गेला तर तुम्हाला झिरो गुण मिळणार. म्हणजे महिलांसाठी दोन पन्नासच्या आतमध्ये येणाऱ्याला पंचवीस मार्क आणि चार मिनिटाच्या बाहेर जाणारी महिला जी असेल तिला झिरो मार्क असणार, याची नोंद घ्या. ठीक आहे, आता बघूयात आपण गोळाफेक दुसरा इव्हेंट. आठ पॉईंट पन्नास मीटर किंवा त्यापेक्षा जास्त गेला तर दहा गुण आहेत आणि तिथून तीन पॉईंट दहा मीटरपेक्षा कमी टाकला तर झिरो गुण. गोळाफेकमध्ये महिलांकरता सहा मीटरपर्यंत टाकला तर दहा गुण आहे आणि चार मीटरपेक्षा कमी टाकला तर तुम्हाला झिरो गुण आहे. आता हे इन डिटेल्स जो आहे पूर्ण पूर्ण जो पी डी एफ आहे ते आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी नंतर टाकणार आहे, तुम्ही डिटेल्समध्ये बघा. नंतर तांत्रिक अर्हता गुण, हा गुण खूप महत्त्वाचा आहे. माझे पण विद्यार्थी होमगार्डला आहेत, स्पोर्ट्समधले सर्टिफिकेट माझे ज्यावेळी त्यांनी खेळलेले होते ते त्यांना उपयोगाला येऊन त्यांना तिथं मार्क भेटलेले होते, ॲडिशनल मार्क. ते ॲडिशनल मार्क कसे मिळतात बघा.
एक टोटल सात सर्टिफिकेट असतील तुमच्याकडं तर तुम्हाला कमीत कमी दहा गुण मिळतात. हे जर तुम्ही प्लस प्लसमध्ये मिळतात. हे I T I तुमचं असेल तर दोन गुण. खेळामध्ये प्रावीण्य प्रावीण्य जर मिळवलेलं असेल तर जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धापासून जसं तुमचं हे वाढत जाते, स्टेट विभाग स्टेट वगैरे असेल तर तुम्हाला परत जवळजवळ हे दुसरे आहे. तिसरं माजी सैनिक असेल, डिस्चार्ज कार्ड आवश्यक. चौथं एन सी सी प्रमाणपत्र बी असेल. पाचवं एन सी सी प्रमाणपत्र सी असेल. सहावं नागरी संरक्षण सेवेत परंतु स्थानिक ठिकाणी तीन प्रशिक्षण पूर्ण केलेले प्रमाणपत्रधारक असतील. आणि सातवं जड वाहन चालक परवाना म्हणजे हेवी लायसन्स ज्याच्याकडे असेल. आता हे सात सर्टिफिकेटपैकी ज्याच्याकडे एक सर्टिफिकेट आहे त्याला दोन गुण, ज्याच्याकडे दोन अटी पूर्ण करतो त्याला तीन गुण, ज्याच्याकडे तीन अटी पूर्ण करतो त्याला चार गुण, ज्याला चार अटी पूर्ण करतो त्याला पाच गुण, जे पाच अटी पूर्ण करतो त्याला सात गुण आणि जे सहा अटी पूर्ण करतो त्याला आठ गुण आणि सर्व अटी पूर्ण करीत असेल तर टोटली दहा गुण मिळतात. तुम्हाला दोन गुण बोनस मिळतो आहे या सर्व जर तुमच्याकडे असतील तर, म्हणजे वरचे फिजिकल पकडून तुम्हाला एक्स्ट्रा मार्काने भेटतं. ओके, आता बघा महत्त्वाचा विषय, नोंदणी अर्ज जो भरणे आहे स संदर्भातील सूचना. नोंद त्याच्यासाठी फक्त नोंदणी अर्ज भरावा लागतो. तो कसा बघा, होमगार्ड नोंदणीचा अर्ज दिनांक पंधरा सात दोन हजार चोवीस ते एकतीस सात दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये भरायचा, म्हणजे पंधरा दिवसामध्ये तुम्हाला भरायचा आहे. ह्याची वेबसाईट पण आहे, ती वेबसाईट तुम्ही नंतर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती या, तुम्हाला मिळून जाईल. या संकेतस्थळावर फक्त इंग्रजी या भाषेतून भरावायचा असून अर्ज भरताना सर्व माहिती काळजीपूर्वक भरावायची आहे. दोन नंबरची सूचना, उमेदवार ज्या भागातील रहिवासी आहे तो भाग ज्या पोलीस ठाण्याच्या अंतर्गत येतो त्यांना त्याच पोलीस ठाण्याअंतर्गत पोलीस ठाणे आणि पथकाचे त्याच जिल्ह्यात अर्ज दाखल करता येईल. म्हणजे तुमच्या जिल्ह्याच्या तालुक्यातील तुमच्या जवळचं जे पोलीस स्टेशन असेल त्या डिव्हिजनच्या अंतर्गत तुम्हाला काम करायचं असतं, समजलं. चार तीन सबमिट केल्यावर प्रिंट रिस रिस्ट्रिक्शन फॉर्म या मेनूमध्ये जाऊन त्याची छायांकित प्रत काढावी आणि त्यावर उमेदवारांनी भरलेले सर्व मजकूर छापून घेईल येईल. त्यावर आपला वर्तना वर्तमानपत्रातील सॉरी वर्तमानातील एक फोटो चिकटवावा, म्हणजे लेटेस्ट आत्ताचा एक फोटो चिकटवायचा आहे. मराठीमधील नावे उमेदवारांनी स्वतःनी पेनाने लिहायचे आहे, इतर कोणतीही माहिती उमेदवारांनी भरू नये. तुम्ही जे फॉर्म भरता त्याची प्रिंट मारायची आहे आणि ती तुम्ही घेऊन जायची आहे. चार नंबर, ऑनलाईन अर्ज भरण्याची अंतिम मुदत एकतीस सात दोन हजार चोवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत राहील. सर्व अर्जाची छाननी झाल्यानंतर कागदपत्र पडताळणी व शारीरिक क्षमता चाचणीकरता तारीख जाहीर करण्यात येईल. कागदपत्र पडताळणी व शारीरिक क्षमता चाचणी करिता येताना अनु अकरा एकमध्ये दर्शवल्याप्रमाणे सर्व आवश्यक कागदपत्रांच्या जे वरती सांगितलं त्याच्या सगळ्यांनी काय करायचं आहे, त्याच्यावर स्वाक्षरी करायचं स्वतःच्या आणि त्याच्यावर फोटो वगैरे लावून दोन फोटो व मूळ कागदपत्र नोंदणीच्या वेळी पडताळणीकरता बंधनकारक राहील. उमेदवारांना नोंदणीकरता स्वखर्चाने यायचं आहे, कुठल्याही पद्धतीनं खर्च दिला जाणार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. सातवं, पात्र उमेदवारांची अंतिम यादी पोलीस ठाणे निहाय रिक्त असलेल्या जागांनुसार गुणवत्तेच्या आधारावर करण्यात येईल. समान गुण प्राप्त करणाऱ्या उमेदवारांच्या बाबतीत वयाने ज्येष्ठ असलेल्या उमेदवारास प्राधान्य दिले जाईल. तसेच वय समान असेल तर शैक्षणिक अर्हता व तांत्रिक प्रमाणपत्राच्या आधारावर निवड निश्चित करता येईल. ठीक आहे. नंतर आठवा विषय आहे, यापूर्वी होमगार्ड संघटनेतून अकार्यक्षम बेशिस्त ठरलेल्या न्यायालयीन प्रकरणी दोषी असल्याने सेवा समाप्त केलेले होमगार्ड नोंदणीस अर्ज करण्यास अपात्र राहतील. मात्र स्वेच्छेने राजीनामा दिले दिलेले होमगार्ड विविध अटी पूर्ण करीत असतील तर अर्ज करण्यास पात्र राहतील. ज्याच्यावरती कोर्टाचा गुन्हा वगैरे आहे ते अपात्र राहणार आहेत आणि ज्याच्यावरती ज्यांनी राजीनामा वगैरे दिला होता आणि परत जॉईन करायचं त्यांना ही सगळी प्रोसेस परत करावी लागणार आहे, याची नोंद घ्या. नववा, अंतिम गुणवत्ता यादी या संकेतस्थळावर प्रसिद्ध केली जाईल, जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध केली जाते. पथक पोलीस ठाणे निहाय रिक्त जागा निश्चित करण्याचे सर्व अधिकार माननीय जिल्हा समादेशक यांनी राखून ठेवलेले आहे. आता ऑनलाईन अर्ज खालीलप्रमाणे भरावा म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. ओके, सर्वप्रथम जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर आपण ज्या पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये राहतो त्या विभागच्या होमगार्ड पथकामध्ये येतो ते पथक आणि पोलीस ठाणे सिलेक्ट करावे. याकरता खालील तक्ता पाहावा म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. याच्यामध्ये जवळजवळ सतरा जिल्हे आहेत, सॉरी सतरा घटक आहेत. सातारा, वाई, भुईंज, महाबळेश्वर, लोणंद, फलटण, साखरवाडी, दहिवडी हे झालं साताऱ्याचं. असं प्रत्येक जिल्ह्याचं सर्व घटक आहेत, तुम्ही ते चूज करून तुम्ही भरायचं आहे. आपला बारा अंकी आधार कार्ड क्रमांक काळजीपूर्वक भरावा. आधार कार्ड क्रमांक चुकीचा भरल्यास अर्ज बाद ठरवला जाईल म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. चार, यानंतर लिंग, पूर्ण पत्ता, शिक्षण, व्यवसाय, ईमेल I D ही माहिती काळजीपूर्वक भरावी. वरील जाहिरातीमध्ये दिल्याप्रमाणे ज्या प्रकारची तांत्रिक अर्हता आहे त्याची संख्या सिलेक्ट करावी. ओके, जन्म जन्मदिनांक उंची सेंटीमीटरमध्ये काळजीपूर्वक भरावी. यापूर्वी होमगार्ड सेवेत असेल तर येस असे निवडावे, असाल तर ज्या कारणास्तव कमी करण्यात आले त्या आदेशातील प्रत जोडावी. आणि आठवा मुद्दा, अर्ज सबमिट केल्यावर आपण सरळ प्रिंट करण्यासाठीच्या पेजवर जाल. त्या ठिकाणी आपला आधार क्रमांक, जन्मदिनांक भरून आपल्या अर्जाची पाहणी करून अर्जाची प्रिंट ए फोर पेपरवर काढावी व नोंदणीकरिता येताना आवश्यक कागदपत्र सादर करावे. सगळी इन्फॉर्मेशन टोटल होमगार्डसाठी लागणारी सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेली आहे. अगदी शैक्षणिक पात्रता, पेमेंट असेल, त्याचे होमगार्डचे फायदे असतील, बाकी सगळं टोटली फिजिकलला मार्क किती आहेत, सात मुद्दे आहेत, ते सात मुद्दे तुम्हाला असतील तुमच्याकडं तर तुम्हाला दहा मार्क बोनस म्हणून मिळणार, तेवढं लक्षात ठेवायचं.
एकंदरीत तुमच्या जिल्ह्याच्या, तालुक्याच्या, तुमच्या जवळच्याच केंद्रामध्ये किंवा डिव्हिजनमध्येच तुम्हाला नोकरी मिळते. त्यामुळं आत्ता काही शंका जर असेल होमगार्डबद्दल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवर मेसेज करायचा आहे. त्याबरोबर हे जे रूल्स रेग्युलेशन आहेत ते पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी आता लगेच टाकतो आहे. आता ही जर पी डी एफ पाहिजे असेल तर काम करा, आपल्या चॅनलला पहिला सबस्क्राईब करा. दोन, या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, ती जॉईन करा, तिथं ही पी डी एफ मी तुम्हाला देईन. सो शेवटी ह्याच्यापेक्षा सुद्धा वेगळे काही प्रॉब्लेम असतील, कारण होमगार्डला माझे विद्यार्थी पण आहेत, जे कार्यरत आहेत, टेन्शन काही घेऊ नका, त्याचासुद्धा अनुभव आपल्याला आहे. शंभर टक्के हक्कानं मेसेज करा, प्रायव्हेट मेसेज टेलिग्रामला, तिथं तुम्हाला रिप्लाय दिला जाईल. तुम्हा सर्वांना शेवटी मी शुभेच्छा देतो आहे आणि मी इथंच थांबतो आहे. धन्यवाद.